मोशी येथील एकाला अनोळखी व्यक्तींनी फोन केला. फोनवरील व्यक्तींनी मुंबई क्राईम ब्रांच आणि फायनान्स विभागाचे अधिकारी असल्याचं भासवून मनी लॉन्ड्रिंगची केस असल्याचं सांगत त्या गुन्ह्यामध्ये अटक करण्याची भीती दाखवून 52 लाखांची फसवणूक केली. संताजी घोरपडे आणि जॉर्ज मॅथ्यू असे नाव सांगणाऱ्या अनोळखी व्यक्तींच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार मोशी येथील एकाला अनोळखी क्रमांकावरून फोन आला. फोनवरील व्यक्तीने तो मुंबई क्राईम ब्रांचमधून संताजी घोरपडे आणि फायनान्स विभाग प्रमुख जॉर्ज मॅथ्यू असल्याचं सांगितलं. फिर्यादी यांच्या बँक खात्यामध्ये असलेल्या पैशांबाबत मनी लॉन्ड्रिंगचा गुन्हा दाखल झाल्याचे सांगितले. बँक खात्यातील रकमेची फायनान्स विभागाकडून पडताळणी करून ती परत फिर्यादी यांच्या खात्यात भरण्यात येईल असे सांगून फिर्यादीकडून 52,59,00,000 रुपये घेतले. त्यानंतर ते पैसे पुन्हा फिर्यादी यांच्या बँक खात्यात न भरता त्यांची फसवणूक केली. सायबर पोलीस तपास करतायत.